बापरे. सो हॅलो गाईज, आज आहे महाशिवरात्री आणि शिवरात्री दिनानिमित्त आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वरला, जिथे ज्योतिर्लिंग आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर आम्ही दरवर्षी जेव्हा महाशिवरात्री येते तर आम्ही त्र्यंबकेश्वरला जातो. सो आज दर्शनाला चाललेलो आहोत आणि आशा करते की जिथे केदारनाथ मंदिर झालंय नाशिकमध्ये तर तेही आम्हाला आज ओपन भेटेल. सो तिकडे चाललोय, आधी तिकडे जाऊ आणि मग त्र्यंबकेश्वरला जाऊ. I hope so की ते ओपन असेल. आणि सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि गेल्या दोन दिवसापूर्वीच मी प्रयागराजला जाऊन आली आहे आणि त्याच्यानंतर मला इतकं छान वाटतंय, मी खूप प्रसन्न फील करते, पॉझिटिव्ह फील करते. एक वेगळाच उत्साह बॉडीमध्ये क्रिएट झालाय, म्हणजे नव्याने काय काय करायचं मन करतंय. हे माझे पतिदेव.
बम बम भोले, जय महाकाल.
हर हर महादेव.
आणि हे माझे चिरंजीव कुठे गेले? अरे लपले ते. बोले.
हं?
कोणते घेता?
मोठेवालेच आवडतात मला.
बेरच घ्या.
कोणतं बे? आई किवी नको घेऊ.
हे घेता का? एक काम कर, हेच घेऊ.
हे घेऊन बनाना घेऊ. हे ना त्या वाटीत टाक ना हे याच्यात.
कुठे गेला तो? खायचंय का तुला हे?
किती करू अर्धा?
हा.
आंबा आंबा
आंबा
नाही, दोनशे चाळीस. किती घ्यायचे?
एक किलो देऊन टाक, एक किलो.
त्या दोनशे वीस रुपये नाही, दोनशे चाळीस
काटे माझ्या काटे गेली तर एकशे ऐंशी रुपयाला भेटतो मला.
नाही होणार हो. काय ते गर्दीचं नाही. हा हा शंभर रुपये किलो आहे.
संत्री कशी दिली? हा,
शंभर रुपये किलो आहे. नागपुरी एकशे वीस रुपये किलो आहे आणि हा दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. मेंढरी सगळ्यात जास्त गोड हा आहे.
गोड कोणता आहे?
हा हा पंजाबचा आहे आणि हा नागपूरचा आहे.
हा पण गोड आहे का? मी काय म्हणते आता, ह्याच्यात गोल्ड किवी कोणती आहे?
गोल्डन किवी आहे ना?
नाही, गोल्डनचा सीझन नाही आता.
अरे यार विराट, तू खाणार का आंबट किवी? नाही आवडत?
कोणता देत आहे? हेच घेऊ. किती करू?
एक किलो का?
कर सव्वा शंभरचे कर.
शंभरचे करू.
ड्रॅगन फ्रूट आणि किवी खाल्ले.
सो
बाबांनी आणले.
काय नाही, बघा ना तुम्ही. तू उपवास पकडला होता ना? उपवास मग बिस्किट का खाल्लं? बिस्किट का खाल्लं?
कारण की त्याला वाटलं उपवासाचं बिस्किट आहे ते.
उपवासाला उपवासाला कोण बिस्किट खात मला सांग. तुला आता थालीपीठ नाही भेटणार. उपवासाला थालीपीठ, खिचडी आणि फ्रूट चालतात.
आणि याला वरण भात.
हा, आणि विराटला वरण भात. ठीक आहे विराट? हा विराट, हा विराट कुठे गेला रे? अरे कुठे हा? अरे खरंच कुठे हा?
बिस्किट खायला गेला काय उंदीर परत.
अरे कुठे? बापरे शपथ सापडला रे बाई. वरती बघ एकदा, वरती बघ एकदा. बघलेड. आमच्या विराटने आज फास्ट पकडलाय आणि उपवासाला विराटने खाल्ले बिस्किट. कुठले बिस्किट खाल्ले हो?
उपवासाचे
उपवासाचे जेवण कोणते खाल्ले त्याने?
आले आता.
पार्ले नव्हते का?
कुठले खाल्ले रे बा विराट?
विराट तू सांग कुठले बिस्किट खाल्ले, आपण डिसाईड करू उपवासाचे होते की नव्हते. कोणते तुला नाव आठवतं का? हा विराट, गुग्गू, रानो,
ए विराट,
रानो.
दरवाजाला.
हँडवॉशला चान्सच नाही यार. वातावरण बघ किती सुंदर झालंय.
दादा, P A T H H O I L I R A D काय?
हा.
मी ऑब्सेस्ड आहे यार ह्या नेचरला घेऊन.
हम्म.
बोलच ना परत.
इकडून आहे का एंट्री? हम्म.
दाखवलेलं.
ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय. पाणीच नाही आणलं.
नारळ पाणी आणले ना? अच्छा, याच्यात पाणी आहे का बघ.
पाणी कसं असं कोणाचं पण नाही.
लागलं मला.
अरे मग बघून चालायचं ना विराट.
अगं ते वरती असं आहे.
म्हटलं पाण्याची सोय करतो का कुठे? पाणी पिंडावर पाणी. मला हुशार बनवा, सद्बुद्धी द्या.
काय बेटा,
हे बघ ना, असं टाक ना. ए बाबडे,
ही नको फेक, फेकलं जातं ना
फेकलं नाही ते बरोबर जातं तिथे.
मग असं टाकायचं, असं नाही करायचं आहे बघा.
असंच टाक, टाक. मदा माता.
मला मला शू करायची.
हम्म थांब ना बाळा, वेट कर ना थोडा.
मी तर करू का?
Thank you. चल चल.
शू.
हो हो. सर तुम्ही पण या. काकडी आहो, काकडी घ्यायची का?
या तुम्हाला घ्या, मला नको.
तुम्ही पैसे दिले का?
हो, साठ रुपये झाले होते ना.
पानाना.
दिला का लगेच घेऊन टाकायची मग.
नाही नाही, तसे नाही आपल्याला नको.
तसं नाही, फुलं दिले का लगेच पैसे घ्यायचे, म्हणजे लक्षात राहतं.
हं? नाही ना. अगं मग वाट्या घेऊन आले का मग तरी माणूस विचारितच ना, असं
हम्म.
हम्म
आहे.
हा बरोबर.
बरोबर.
का काय का सुट्टी नाही राहती, काय का राहते आहे.
हम्म.
चलो.
चलो, लेट होतो आपल्याला.
नाशिकला आहे का तुम्ही? Agriculture officer.
अच्छा,
फोटो नाही बरोबर काढला <laughs> यांनी, फोटो नाही बरोबर काढला, एकदम झूम घेऊन टाकला.
नाही आला, घेऊया परत.
नाही येत दुकानवर.
या इकडे.
तुम्ही नाशिकला राहता ना?
विराट.
या अशोका मागला आल्यावरती. हा.
अरे
मला
तू याला ना, हा कुठंच नाही ज्याला ऐकलं आणि याच्या समोर आंबेच घ्यायला नाही पाहिजे होते.
तू त्याच्याकडे ना पेशन्सच नाहीये बिलकुल. पेशन्स नावाचा प्रकार नाहीये.
अरे
कोणतीच गोष्ट ना त्याच्या समोर बोलायची नाही बिलकुल. त्याला टाइम कळत नाही आपण कुठे आहोत.
आता आंबा दिला, तू कसा खाशील?
कसा खाणार आहेस, कसा खाणार आहेस तू सांग.
दोन्ही हात खराब होतील, चेहरा खराब होईल, कपडे खराब होणार. हं? तुझ्यासाठीच घेतले ना. घरी जाऊन एक सोडून दोन खाय.
मी तर बोलते सगळे खा, दुसऱ्या दिवशी पॉटी कर खूप सारी, पण टाइम बघून बोल, टाइम बघून.
<laughs>
एकदा बोलला, दोनदा बोलला, तीनदा बोलला, आई सारखी सांगते ताई, सांगते की नाही?
क्या आहे रे तू, क्या आहे रे?
तोपर्यंत दुसरे फ्रूट खा ना.
दुसरं आहे ना.
मला मला खायचं गोड
किती दिवसापासून आपलं चाललं होतं केदारनाथ.
हे का असं ऑरेंज का? हम्म, किती गोड आहे ना वासरू, एक पण नाही याच्यात.
आहे ना.
हे सगळे सेम सेम का दिसत आहेत मला?
नाही, तिकडं वेगळं आहे ना.
एकाच परिवारातले ते सर्व
यार याच्यात वासरू नाही दिसत आहे पण एक पण वासरू आणत नाही वाटत ते सोबत. अरे या मागे राहिला रे बिचारा रे.
आणि त्यांच्यामध्येच राहायचं.
का?
काहीच नाही, जास्ती काही नाही ठेवलं तरी चालेल, फक्त एक गाय आणि वासरू ठेवलं तरी चालेल. ए माझं वासरू, झोपली तू? बघू झोपली झोपली. मी काय म्हणते, ते पाण्याची बॉटल दे आणि तू माग आहे ना थोडा वेळ झोपून जा. आपल्याला असं वीस पंचवीस मिनिटं लागणार आहे पोहोचायला, पंधरा मिनिटं है ना दादा? घे झोपून. माझं बाळ झोपी आलं का माझं बाळ वासरू. गाडी इतकी हलते ना, प्यायला मुश्किल आहे. <laughs> कशाला प्या ना तुम्ही, मी घेईन ना नंतर.
वा, अरे गोड आहे.
अच्छा. हम्म.
मलाही गोड लागली होती का तुम्हाला?
हम्म?
मलाही.
हम्म. पी ना.
हा पी, थांबवली.
हा पी. आम्ही बॉटलमध्ये नारळ पाणी भरून आणलंय आणि तेच आम्ही सगळे थोडं थोडं करून पितोय.
अरे दर दर पाच मिनिटाला तुला काहीतरी होतं. हिचकीच आली, सूज आली, हेच राहिलं तेच झालं, मी हे करतो, मी ते करतो.
नाहीच भेटलं मला तर, नाहीच भेटलं.
आई, तू डोक्यावरती बघ किती.
अरे विशाल बनकर बोलतोय.
तू इतकी क्यूट काय मला सांग बरं. हा क्यूट काय पण मला सांग म्हणून.
दर्शनाला जायचंय.
घ्यायचा का तुला व्हाईट शर्ट असा? घ्यायचा असा
विराटला ये ना.
त्याच्या साईजचा आहे का? नाही नाही, खूप मोठा आहे.
घ्यायचं का रे मा याला? ब्ल्यू कलर आहे ना बाबा तुमच्या डोळ्यांचा.
एकदम मस्त.
बाबा, मी लेन्स लावून फिरते अशा डोळ्यांसाठी.
त्याचे तर तुम्हाला सांगतो, आम वंश परंपरा.
वंश परंपरा आहे.
हा, चुलत्यांमध्ये.
मुलींचे आहे का?
माझ्या मुलीचं नाही, बहिणीचं आहे, मोठ्या बहिणीचं.
मुल अरे वा.
आई बाप पैकी कोणाला आई बापाच्या.
<laughs>
ए बाबा, घ्यायची का तुला?
हा, मग घेऊन टाकू ना. छान आहे.
मला ती आवडली, पण बाबांनी नेमकं फॉल्ट करून ठेवला त्याच्यात. आहे ना, ती क्लिप लावली, सगळी घुसली त्याच्यात. हे बघा, इथे कुठेतरी ना त्याला छिद्र पडलंय. कुठे आता गेला मी पाहिलं. वेगळी आहे.
ठीक आहे मग.
ती नाही, मी जी काढली ती.
ते घ्या ना मग.
ते तर फॉल्टी ना थोडं. काय आलं? हर हर महादेव, हर हर महादेव. खूप सुंदर दर्शन झालं यार. पोट तर लागलं म्हणून तर नाही दुखत आहे ना? पक्का?
तुला लागलं होतं का खूप जोरात?
आता विराटला पण लगेच वॉशरूमला जायचंय.
हा, वाशिमला नाही.
या रूममध्ये आम्हाला आश्रय भेटला इमर्जन्सीसाठी, तेव्हा कुठे आम्ही मोकळं होऊ शकलो. है ना विनय? है ना विनय?
काय?
तेव्हा कुठे आपण फ्री होऊ शकलो, रिलॅक्स होऊ शकलो, नाहीतर आपल्या दोघांची वाट लागली असती.
गेला.
हा, ते वेगळं वालं होतं ना जिथे आम्ही आलेलो ना इमर्जन्सी, मला इतकं भयानक झालेलं, पोटात दुखायला लागलेलं आणि टायमिंगवर कुठे जायचं, इतकं गर्दी आहे.
हम्म.
आज महाशिवरात्री निमित्ताने त्र्यंबकमध्ये अमाप गर्दी आहे आणि अशा स्थितीमध्ये वॉशरूम शोधणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो.
हम्म. चला.
आणि मला जिथे फील झालं एक्झॅक्ट त्याच्यासमोर एक दुकान होतं, शॉप होतं, जे मी खूप काही टायमापूर्वी म्हणजे जवळपास दोन वर्ष झाले तेव्हा मी इथे आले होते त्यांच्या शॉपमध्ये आणि त्यांना जस्ट विचारलं तर त्यांनी आम्हाला पहिले तर नॉ जे कॉमन मला वॉशरूम होतं ते सुचवलं आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या माइंडमध्ये काय आलं की मला कसं पाठवायचं तिकडे, तर त्यांनी मग रूमच दिला स्पेशल, ते पण एवढ्या गर गडबडीच्या जागेवर त्यांनी मला स्पेशल रूम दिला. आणि सेम टाईमला माझ्या विराटलाही पॉटीला जायचं होतं. दोघांच्या अडचणी एकच, टाईम एकच आणि दोघांना हेल्प एकाच टायमिंगला भेटली. सो मी खूप थँकफुल आहे की मला टायमिंगवर हेल्प भेटलेली आहे. आणि हे आजचं माझं गिफ्ट आहे जे गुरुजींकडनं मला भेटलं आहे. गंधर्व गुरुजी आहेत आणि आजही आम्ही त्यांच्याच हेल्पने दर्शनाला गेलो होतो. लोक हा अगदी सकाळपासून उभे आहेत, तर पहाटे उभे राहतात आणि रात्री त्यांचा नंबर लागतो दर्शनासाठी, ते पण खूप फास्ट फास्ट दर्शन होतं. आणि मला पुण्याईमुळे म्हणजे खरंच काहीतरी पुण्यकर्म असतील की मला लगेच इमिजिएट दर्शन भेटतं आणि पाहिजे त्या गोष्टी मला टायमिंगवर भेटून जातात. मग मला नेहमी फील होतं की भगवान भोलेनाथ माझ्यासोबत आहे म्हणून या गोष्टी सगळ्या मला पॉसिबल. आता माझं आवरलं आहे, मी बाहेर पडते, शॉप दाखवते. सो गाईज आता मी बाहेर पडले, बघता तुम्ही हे असं स्ट्रेट आम्ही मध्ये गेलेलो. स्ट्रेट स्ट्रेट गेल्यानंतर हे कसे कपडे लागतात. विशाल माझा हे ना वरतीच राहिलं वाटतं, जाणवत नाही आहे ना. सो हे ते शॉप आहे, त्यांच्या हेल्पने आम्ही गेलेलो. Thank you. दर्शन दर्शन झालं,
दर्शन झालं. महेश आले, वडील वारले, फोन करणे योग्य नाही.
कालच वारले वाटतं ना त्याच्यामुळे.
मग गंधर्व गुरुजी होते परवा, गंधर्व गुरुजी होते. तसं कोणी नसतं भेटलं तुमच्या.
Thank you. Emergency
नाही, काहीच नाही. हो सर,
जायचंच होतं. चलो बस.
चला येऊ. Thank you. नक्की
ओके, कुठं जायचं आपल्याला?
इकडनं इकडनं.
आई, तुम्ही उंदीर पाहिला का?
हा, पाहिला पाहिला.
उंदीर कशा बसलेला?
सो फायनली आम्ही निघालेलो आहे आता आणि ते तर आरतीचा टाइम झालाय आता.
बरं का, अजून एक जॅक लागला आता दर्शनाला.
हम्म काय काय आजचा दिवस पुन्हा माझा होता, तो मी हॅपीली जगले. अजून थोडासा बाकी आहे झोपेपर्यंत. आणि भगवान भोलेनाथांनी आजचा दिवस दाखवला, तो पण इतका स्पेशल दिवस आणि स्पेशल आपण अनुभवलाय, ही खरंच खूप विशेष गोष्ट आहे.
विराट इकडे बाळा.
हे असं गोल गोल कोण घेतात?
गोल गोल नाही, ती स्क्रीन आहे तशी. जेव्हा व्हिडिओ येतो ना तेव्हा गोल नसतं. ई बाबा,
गाड्या कसं दर्शन झालं आपलं?
एक नंबर.
सुंदर दर्शन झालं ना?
प्रतीक्षाचे मी फार आभार मानतो.
काही पण. वाव, साक्षात दिसत.
आंब्यांवर बसू नको रे.
का बरं बसू नको?
अरे भाई, हा काय प्रश्न आहे, घे ना.
हा काय प्रश्न आहे विराट? हा काय प्रश्न आहे? पण मला हे नाही समजलं. एक काम कर, आंब्यांवर बस तू.
नाही, मला बस.
मग प्रश्न का बरं केला?
नाही नाही बस ना, बस. म्हणे का बरं आंब्यांवर बसू नको?